त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त न्यू बुधवारपेठ युवा प्रतिष्ठानच्या वतीने वार्षिक बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस प्रमुख उपस्थिती म्हणून आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते बाबू अण्णा बनसोडे, स्वाभिमानी आरजी कंपनीचे संस्थापक पिंटू अप्पा ढावरे, सुमित शिवशरण, सिद्धबाबा निशाणदार, ऋषी लोखंडे, प्रबुद्ध कुमार दोड्यानूर, विशाल भैया कांबळे, अजय देवकर, भाग्यवंत भांगे यांसह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत 2024च्या माता रमाई भीमराव आंबेडकर जयंती उत्सवानिमित्त नूतन पदाधिकारी निवड करण्यात आल्या. यावेळी नूतन अध्यक्ष सिद्धार्थ आप्पा कांबळे, उपाध्यक्ष लकी भंडारे, प्रथमेश सोनकांबळे, संचित गायकवाड, सचिव रोहन कांबळे, खजिनदार आशिष गायकवाड, सेक्रेटरी मोहन सरवदे, निशांत शिवशरण, मिरवणूक प्रमुख राकेश लोखंडे, प्रद्युम्न उडानशो आदींच्या निवडी करण्यात आल्या. या बैठकीस न्यू बुधवार पेठेतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.